शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. अहिल्यानगरच्या बालिकाश्रम या ठिकाणी चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्तानं सामाजिक कार्यकर्ते गणेश केदारे यांच्या संकल्पनेतून बारा आणि तेरा एप्रिलला स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सराव पेपर, त्याचबरोबर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं गेलं. यात शहरातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. यामधून तीन विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना निवडलं जाणार असून त्यांना विशेष असं पारितोषिक देखील दिलं जाणार आहे. गेली दोन वर्षांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा उपक्रम शहरामध्ये सामाजिक कार्यकर्ते केदारे यांच्या संकल्पनेतून आयोजित केला जातोय. हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद असून यातून विद्यार्थी घडणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. त्यामुळे अशा उपक्रमातून विद्यार्थी घडणार असल्याचं प्रतिपादन ओंकार लेंडकर यांनी केलंय.
आज निवार्ट्स कॉलेज बालिकाश्रम रोड येथे अ, ज- संयुक्त जयंती अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती व बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक आमचे गणेश केदारे म्हणून आमचे मित्र आहे, त्यांनी एक अ, छानसा उपक्रम राबवला. त्यांनी दोन दिवस झाले एक अ, दोन दिवस झाले एक असं आपलं अ, इथले अकॅडमीचे मुलं असतील, बालिकाश्रम रोडचे जे पोलीस भरतीची M P S C U P S सीची तयारी करू राहिली मुलं, यांसाठी एक अनोखा उपक्रम घेऊन आला आहे. त्यात ते अ, काल अ, काल सावेडी गाव सावेडी गाव ते आपले बालिकाश्रम रोड येथे भव्य अशी मॅरेथॉन स्पर्धा भरवली. कमीत कमी तिथे तीनशे ते साडेतीनशे मुलांनी सहभाग नोंदवला होता. तसेच आज अ, या जयंत तसेच आज अ, निवार्ट्स कॉलेज येथे सराव पेपर म्हणून त्यांच्या भविष्यासाठी योग्य अशी दिशा दिशा व दशा अ, दाखवण्यासाठी इथे भव्य असं म्हटलं पेपर एम पी एस सीचा भरवण्यात आला होता. इथेही भरपूर दोनशे ते अडीचशे मुलांनी सहभाग नोंदवला. तरी य- यांच्या भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी एक अनोखा उपक्रम आहे गणेश केदारेंनी भरवलेला आहे. ते खूप एक कौतुकास्पद आहे आणि या थोर अशा महापुरुषांच्या जयंतीनिमित्त हे अ, असे कार्यक्रम राबवणे हे खूप गरज आहे. आणि एक अ, क म्हणजे कौतुकास्पदच आहे हे करणं आणि एक अनोखा का कार्यक्रम झाला इथे मी. आणि तसेच इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आम्ही अन पु पुष्पहार करून मूर्तीला अनावरण करून त्यांना आम्ही विनम्र अभिवादन दिलेलं आहे. तसेच उद्या तसेच उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त मी सर्वांना एक शुभेच्छा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज न्यू आर्ट ग्राउंडवर स्पर्धा परीक्षेचा पेपर त्या ठिकाणी घेण्यात आला. यामध्ये बालिकाश्रम रोडचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले. पण या पेपरचं आयोजन त्या ठिकाणी गणेश केदार व त्यांचे संपूर्ण मित्रपरिवारानं केलं. त्याचबरोबर इथं भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं, स्पर्धा परीक्षेच्या पेपरचं आयोजन केलं. यातील प्रथम विद्यार्थ्यांना बक्षीसही त्या ठिकाणी दिले गेले. खरं तर अनेक महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो, परंतु असे शैक्षणिक उपक्रम साजरा करणं, या जयंतीच्या निमित्तानं जनजागृती करणं, सामाजिक वातावरण त्या ठिकाणी शिक्षणासाठी अनुकूल निर्माण करणं ही काळाची गरज आहे. या महापुरुषांचे विचार समाजामध्ये रुजवणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं आज जो जयंतीचा उपक्रम इथं साजरा केला या निमित्तानं त्या ठिकाणी असे अनेक महाराष्ट्रभर ही चळवळ त्या ठिकाणी व्हावी. या जयंतीच्या निमित्तानं त्या ठिकाणी गणेश केदार व त्यांच्या मित्रमंडळ परिवारानं जो उपक्रम चालू केला त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि व सर्व त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांना, प्रेक्षकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या त्या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमप्रसंगी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी न्यू आर्ट कॉलेज यांनी जागा उपलब्ध करून दिल्यामुळे सामाजिक कार्यकर्ते केदारे मित्र परिवार यांच्याकडून त्यांचे आभार मानले गेले. यावेळी सनी साळवे, फुलचंद बारसकर, मंगेश कवडे, अतुल सोनवणे, संभाजी महाडिक, विकास माने, प्राचार्य पांडुळे तसेच शाबीर शेख, अशोक दगडखेड, किरण खेडकर, ऋषी बुचडे यांसह विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.